नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत सख्रोली. तर बघूया आपण काय काय घेतलंय त्याच्यामध्ये. तर हे बघा, इथे मी तांदूळ घेतलेत. हे आपण आपल्याला या तांदळापासून करायचे आहेत. ह्या वाटीने मी 2 वाट्या तांदूळ घेतलेत आणि मी रात्रभर हे भिजत ठेवलं होतं. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. गावच्या साईडला ही पारंपरिक रेसिपी आहे. गावाला कसं आहे, हे पाट्यावरती वाटून घेतात आणि ह्या तांदळाच्या पिठाला चांगली अशी तार सुटायला पाहिजे, म्हणजे चिकटपणा आला पाहिजे, असं करून हे तांदूळ वाटतात. तर आपल्याला आता इथं मिक्सरवरती करायचं आहे. तर हे 2 वाट्या तांदूळ मी रात्रभर भिजवलेत. हा पाव किलो गूळ आहे आणि ही 2 अंडी घेतलेत. आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या सख्रोलीमध्ये अंड्याचा वापर करायचा आहे. तर 2 अंडी घेतलेत आणि ही वेलची पावडर 2 चमचे घेतलेत. आता हे तांदूळ आपण मिक्सरवरती बारीक करूया. आता हा गूळ घेतलाय ना, तर हा गूळ पण आपल्याला तांदळा संगातीच बारीक करायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्येच वाटून घ्यायचा आहे. कारण कसं, हे जर पीठ केलं आणि नंतरला त्याच्यामध्ये जर गूळ टाकला तर ते आपलं हे जे मिश्रण होणार आहे ना ते पातळ होईल आणि सख्रोली आपली बरोबर होणार नाही. मग त्यासाठी आपल्याला हा गूळ पण ह्याच्या संगातीच वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपले तांदूळ इथे वाटून झालेत. हे असं वाटून झालं पाहिजे. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला तांदूळ आणि गूळ हा वाटून घ्यायचा आहे. तर गूळ वाटण्याचं कारण कसं, आता जर आपण ह्या पिठामध्ये जर आता हे तांदूळ वाटले आणि मग नंतरला गूळ कालवायला गेलं तर आपलं मिश्रण पण पातळ होणार आणि गुळाच्या काही खडे असतात ते राहणार. त्याच्यासाठी हा गूळ ह्याच्यामध्ये असा तांदळामध्येच वाटून घ्यायचा. आता इकडे मी कढई पण तेल तापत ठेवलं आहे. आता आपण सुरुवात करूया हे बनवायला. हे बघा, अशी तार सुटली पाहिजे. तर गावाला कशी भाजी आहे, पाट्यावर वाटायची आणि मग त्याचा असा तांदळाचा गोळा करायची अशी तार सुटेपर्यंत, आणि नंतरला मग त्याच्यामध्ये अंड आणि गूळ बारीक करून गूळ घ्यायचे आणि तो मिक्स करून घ्यायचे आणि वेलची पावडर. तर इथं काय आपल्याला पाटा नाही काय नाही, त्याच्यासाठी गूळ पण मी ह्याच्यामध्येच बारीक करून घेतलेला आहे. तर मग मिश्रण आपलं पातळ होईल त्यामुळे. आता ह्याच्यामध्ये मी अंड फोडून घेते. एक अंड फोडले, ही 2 चमचे मी वेलची पावडर घेतले, ही साखरेमध्ये बारीक केलेली आहे.
गोडामध्ये चिमटीभर मीठ टाकले आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे छोटा एक चमचा हळद टाकायचे. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला असं अंड मी आधी एकच टाकून घेतलं आहे, मिश्रण किती पातळ होते ते बघायसाठी. हे असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, हे 2-3 मिनटं तरी असं फेटायचं आहे. तर हे बघा मी इथं फेटून घेतलेलं आहे. हे असं आपल्याचं हे आहे, हे बेटर आपलं असं झालं पाहिजे. आणि मी तुम्हाला 2 अंडी सांगितली होती, तर मला एकच पुरेसं झालं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवले तर तुम्ही 2 अंडी वापरू शकता. आता आपण बनवायला सुरुवात करू. तेल पण गरम झालं आहे चांगलं. आता या तेलात आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे. आपल्याला बारीक म्हणजे मंद गॅसवरती हे तळून घ्यायचं आहे. बघू शकता कशी जाळी फुटते त्या सकरोलीला. थोडं तेल असं उडवून घ्यायचं त्याच्यावरती. अगोदर मी एकच टाकून घेतले, तर पलटी करते. बघा कशी फुगली आपली सकरोली. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी अशी गोल्डन कलरवर तळून घ्यायचे. अशाच आपण आता सगळ्या तळून घेऊया. आता इथे मी 2 टाकून घेते, कारण माझ्याकडे असे खोलगर आहे ना म्हणून. असं थोडं थोडं त्याच्यावरती तेल उडवून घ्यायचं. आणि ह्याला तांदूळ काय आपला जो वापरायचा तांदूळ आहे ना तोच तांदूळ वापरायचा आहे. इथे दुसरा कुठला तांदूळ नाही वापरायचा, फक्त एवढंच लक्षात ठेवा. हे तांदूळ आहे ना रात्रभर आपल्याला भिजत ठेवायला लागतात आणि सकाळी बारीक करायचं आणि मग हे बनवून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपल्या सकरोल्या तयार झाल्यात. गॅस बंद करते. तर हे बघा आपल्या सकरोल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण घरी ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा ती रेसिपी कशी तुम्हाला वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.